पैशांच्या मजबुरीपुढे कोणाला काहीच करता येत नाही, त्याचं हे उदाहरण. सावकाराच्या पैशापायी पोटच्या लेकीला विकण्याची वेळ या आईवर आली आहे. बेकायदेशीर सावकारीला महाराष्ट्रात बंदी आहे, तसा कायदाच करण्यात आलाय. तरीही राज्यात अनेक असे सावकार आहेत जे गरिबांचा पैसा लुटतात आणि फसवणूक सुद्धा करतात. आणि असाच प्रकार बुलढाण्यात समोर आलाय. बुलढाणा तालुक्यातील अवैध सावकार सुनील मुरड याच्याकडून केसरसिंग चव्हाण यांनी 1 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. मात्र त्याचं चक्रव्याढ व्याजासह 6 लाख रुपये झाले. दरम्यान केसरसिंग चव्हाण यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांच्या पत्नी कन्नीबाई चव्हाण या कर्ज भरू शकत नसल्याने त्यांनी याच सावकाराच्या सांगण्यावरून राजस्थानमध्ये आपली एक मुलगी विकली. एका व्यक्तीला मुलगी विकून तिचं लग्न लावून दिलं आणि त्याच्याकडून 4 लाख रुपये घेतले. जवळील 2 लाख रुपये आणि मुलगी विकलेले 4 लाख रुपये असे 6 लाख रुपये सावकाराला दिल्याची माहिती कन्नीबाई चव्हाण यांनी दिली. तरी देखील तो सावकार खरेदी करून दिलेली जमीन परत देत नसल्याचं सांगण्यात येते. आतापर्यंत 11 शेतकऱ्यांच्या जमिनी या सावकाराने हडपल्याचंही समोर आलंय. आमदार संजय गायकवाड यांनीच हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय.
बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्रीव्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि 11 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. 1 लाख दिले असतील तर त्याचे 6 लाख वसूल केले, 50,000 दिले असतील तर 5.5 लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. 4 लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे 2 लाख असं 1 लाखाचे 6 लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका 12 वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकाराचा हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहेत की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर 3-3, 4-4 लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती.
काय झालं आता, माझ्या माणसानं 1 लाख रुपये 25,000 त्या बुरडकडून घेतले होते. त्यानं घेतले होते. मग साल 1-2 वर्ष झाले.
कोण घेतले होते?
आम्हीनच घेतले होते बुरडकडून. मग 1-2 वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाचं की आता पैसे कसं काय दे आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाय. म्हणजे पोरी होती एक मोठीशी, समजा 10-12 वर्षाची. मग त्यानं पैसे मागले तर मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थानकडा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले. मग त्याचे कर्ज दिलं.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले 4 लाख रुपये अन् ते 4 लाख आणि असं 2 लाख घरून करून त्याला 6 लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले ना त्याले. मग त्यानं खरेदी केली.
शेती
मग खरेदी केली नंतर मग ते अर्धी अर्धी खरेदी केली. मग आणखीन माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या दिराच्या नावावर बी त्याले माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मागे, तिला ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं.
या सावकार सुनील मुरड याने गेल्या 3 दिवसांपूर्वी शेतीच्याच व्यवहारातून अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. या संदर्भात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुनील मुरड यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या गावातील अनेक नागरिकांना मलकापूर येथील या अवैध सावकाराने सुनील मुरड याने चक्रव्याढ व्याजदराने पैसे घेऊन जवळपास 11 शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचाही आरोप नागरिकांनी केला. तर या सावकारामुळे मुलगी विकण्याची वेळ एका आईवर येते, हेच महाराष्ट्रात दुर्दैव म्हणावं लागेल. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.